घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या शंभर मीटर अंतरावर असणाऱ्या आणि शहरातील तालुका स्कूल समोरील सना कॉम्प्लेक्समधील मंगेश तळगावकर यांच्या मालकीच्या भालचंद्र ज्वेलर्समध्ये आज बुधवार दिनांक सोळा जुलै रोजी पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास चोरी झाली. चोरीच्या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांनी सहकारी पोलिसांसह घटनास्थळी जाऊन प्राथमिक पाहणी केली. सना कॉम्प्लेक्समध्ये राहणारे डॉक्टर केळकर यांना पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास भालचंद्र ज्वेलर्सचे शटर खोलल्याचा आवाज आला. डॉक्टर केळकरांनी तातडीने तळगावकर यांना मोबाईलद्वारे शटरचा आवाज येत असल्याचे सांगितले. तळगावकर हे काही वेळातच दुकानाजवळ पोहोचले. मात्र तत्पूर्वीच चोर दुकानातील सोन्या चांदीचे दागिने लंपास करून पसार झाले होते. यात एकूण तीन लाख पन्नास हजार रुपयांचे पन्नास ग्रॅम सोन्याचे दागिने, सहा लाख किमतीचे पंधरा किलो चांदीचे दागिने, बेंटेक्सचे पंधरा हजार किमतीचे दागिने आणि पन्नास हजार किमतीचे एक ग्राम सोने मिश्रित बेंटेक्सचे दागिने असा एकूण दहा लाख पंधरा हजार किमतीच्या मुद्देमालाचा समावेश आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये चोरी होत असताना रेकॉर्ड झाले असून एकूण चार संशयित चोर असल्याचे दिसून येत आहे. यातील दोघे निळ्या रेनकोटमध्ये तर दोघे काळ्या रेनकोटमध्ये, तसेच सर्वांच्या तोंडाला मास्क लावलेला असून हँडग्लोव्ह घातले असल्याचे दिसून येत आहे. तिघे चोर दुकानात होते तर एक जण दुकानाबाहेर थांबून असल्याचे दिसून येत आहे. चोरी करून चोरटे सना कॉम्प्लेक्सच्या मागील बाजूने सोनगेवाडी रस्त्याच्या दिशेने पळून गेले असावेत असा प्राथमिक अंदाज आहे. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी L C B, dog squad, forensic team आणि ठसे तज्ज्ञ कार्यरत आहेत. या घटनेनंतर घटनास्थळी एस पी मोहन दहीकर आणि अप्पर पोलीस निरीक्षक नवमी साटम यांनीही भेट दिली. या गुन्ह्याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी गणेशराम आढाव, कणकवली पोलीस निरीक्षक अतुल जाधव, पोलीस उपनिरीक्षक उल्हास जाधव आणि महेश शेडके यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. दरम्यान या चोरीच्या घटनेने कणकवली शहरात खळबळ उडाली असून चोरीचा गुन्हा उघड करण्याचे आव्हान पोलिसांसमोर आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.